नमस्कार बांधवांनो, मित्रांनो, 17 फेब्रुवारी आणि तुळजापूरमधील बोंबल्यावरील अण्णासाहेब रोचकरी यांच्या घरी दरोडा पडलेला आहे. त्यांच्या वहिनींना इकडे दाखवा, वहिनींना ह्या ठिकाणी तो डोळ्यामध्ये तिखट टाकून भर दिवसा असं 8ची वेळ आहे मित्रांनो. आणि सर्व तुळजापूरचे मान्यवर नागरिक आता रस्त्यावर बसलेले आहेत, ठिय्या आंदोलन करत आहेत मित्रांनो. डोळ्यात तिखट घालून 2 ते 2.5 लाख रुपये लंपास केले, सोनं वगैरे लंपास केलेलं आहे. ही बोंबल्यावरची भर चौकातली घटना आहे, अतिशय तीव्र शोकांतिक आहे. तुळजापूर हे चोरांचं ह्या ठिकाणी मित्रांनो केंद्रस्थान झालेलं आहे आणि थांबण्याचं नाव घेत नाही. इथं अनेक मान्यवर आहेत, इथं बघूया बसा.
पोलीस काय करतो म्हणून
इथं आहेत सर्व गावातील. अमोल भैया, काय म्हणणं तुमचं? इथं बसा, प्रवीणराजे बसा इथं. तुमचं काय म्हणणं?
आताच एक तासापूर्वी आम्ही पुजारी मंडळमध्ये काल जे 3-4 दिवसाखाली MD ड्रगचा जो प्रकार झाला, जो पकडण्याचा प्रकार झाला, त्याच्या विरोधात तुळजापूर शहरवासियांनी सर्वपक्षीय सर्व सामाजिक संस्थांनी मिळून आता मिटिंग घेतली होती.
हां,
याचे ताशेरे सर्वांनी या पोलीस प्रशासनावर ओढलेले आहेत. तर माझी पोलीस प्रशासनाला DYSP साहेब असतील, PI साहेब स्वतः असतील, या सर्वांना एकच विनंती आहे की आज बोंबला चौकी याचा मध्यभाग म्हणजे तुळजापूरची हर्ट सिटी आहे. त्या हर्ट सिटीमध्ये भर
8 वाजता, 8 वाजता,
7:30 8 वाजता ही घटना, एक महिला, एक घरी फक्त महिला होती,
अण्णासाहेब रोचकरी यांची वहिनी, घरातले मंडळी, यांच्या मंडळी.
अण्णासाहेब रोचकरी यांच्या मंडळी ह्या घरी एकट्याच होत्या. तर त्यांच्या डोळ्यात तिखट घालून अक्षरशः घरात बघितलं तर दरोडा टाकलाय त्यांनी. तर पोलीस प्रशासन डोळे दाखवून बसले का? तर आम्ही तुळजापूरकर तुमच्या विरोधात मोठं आंदोलन करणार आहेत. याच्यावर जर आम्हाला न्याय नाही मिळाला, चोर जर नाही पकडले गेले तर 100% पंकज तुझ्या मागे तुळजापूर शहर आहे पूर्ण.
धन्यवाद, धन्यवाद.
कसं माहिती आहे का, ह्यांनी प्लॅनिंग करून सगळा केलाय. डीपी पण ह्यांनी बंद केलाय स्वतः.
बाप रे.
डीपी स्वतः बंद केलाय तिथं आणि इथं माणूस घरात घुसतो इथं असं.
बरोबर आहे.
सगळ्यांचं प्लॅनिंग होऊन ही केलेल्या गोष्टी आहेत इथं.
हार्ट ऑफ सिटी झालेला आहे.
आळा घालणं गरजेचं आहे ह्या गोष्टीवर सगळ्या.
आणि पोलीस डिपार्टमेंट ह्याला साथ आहे, पोलीस डिपार्टमेंटची साथ हल्ला.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. तुळजापूरच्या हार्ट ऑफ the सिटीमध्ये दिवसा ढवळ्या जर अशा घटना घडत असतील तर पोलीस प्रशासनाने यावर गांभीर्य घेतले पाहिजे. आया बहिणींनी दिवसा घरात बसायचं का नाही हा मुद्दा आहे. माणसांनी घराच्या बाहेर जाऊन काम करायचे का नाही हा मुद्दा आहे. का माणसांनी सुद्धा घरात बायकांसोबत लक्ष ठेवत बसायचं चोरांवर?
अगदी बरोबर आहे.
अतिशय संतापजनक आहे. गावाच्या बाहेर गोष्ट वेगळी होती. 8 आणि 8:15 वाजता जर चोऱ्या होत असतील, दरोडा जर होत असेल तर प्रशासन काय करतंय?
दरोडा, चोऱ्या कुठल्या?
पोलीस प्रशासन काय करतंय? तुमचा चोरांवर किंवा तुमचा दरोडेखोरांवर काय तुमचा वचक आहे पोलीस प्रशासन म्हणून? हा तुम्ही अंकुश ठेवायला पाहिजे. आणि
पण गंठन गेले ना इथं.
हो.
गंठन दिवसा 10 वाजता सकाळी, रोडवरचं गंठन असं गळ्यातलं काढून घेऊन गेले.
10 वाजता सकाळी होय. आणि हे आपण जी जनजागृती करत होतो, हे अफवा करत होतो असं काही जणांचं म्हणणं आहे. ह्याच्यावर काय म्हणणं आहे?
अफवाचा काय संबंध आहे? धडधडी CCTV मध्ये दाखवलं ना सगळं.
अफवा अजिबात नाही.
नाही ना?
नाही नाही, डोळ्यासमोर झालेला.
का आपली स्टंटबाजी आहे ही?
नाही नाही, अजिबात नाही.
हो भैया, स्टंटबाजी आहे काय?
नाही पंकज, तू सुंदर काम करतोस, काळजी करू नकोस. 100% सगळ्याला माहीत आहे. फक्त काय प्रशासन झाकण्याचं काम करतं, त्यांच्या अंगावरचे ज्या घटना आहेत ते सगळे तुळजापूर शहरवासींना आपल्याला घेऊन हातात घेऊन करावं लागलं आता.
पोलिसांना.
माहिती आहे चोर कोण आहे, त्यांना सगळं माहिती आहे.
ही कसं आहे माहिती आहे का, सगळ्या गोष्टीमध्ये आता त्यांनी तिथं डीपी बंद केला, डीपी बंद करून इथं घरात डायरेक्ट घुसले. म्हणजे आता एमएससीबीचं पण ह्यांचं काय आहे, काय काय काय, त्यांनी तिथं लॉक लावले पाहिजे सगळे तिथं.
ठरवून planning केलेलं आहे.
डीपीला लॉक लावले पाहिजे. कोण कसं बंद करते डीपी? कुणालाच अधिकार नाही डीपी बंद करा.
खरं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे आहे हार्ट ऑफ सिटी तुळजापूर आणि आता हार्ट ऑफ सिटी सुद्धा ह्या ठिकाणी चोरापासून लांब नाही किंवा त्यांच्या ह्याच्यापासून मित्रांनो अलिप्त नाही, लक्षात घ्या. पूर्ण संपूर्ण तुळजापूर गाव असुरक्षित झालेलं आहे आणि लोकसेवा फाउंडेशनची गेल्या 4-5 वर्षापासून जनजागृती ह्या ठिकाणी आता रुद्ररूप धारण करत आहे आणि आता ही मान्यवरांनी ह्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. इकडे बघू शकता, चक्काजाम आहे. धन्यवाद. काळजी घ्या आपल्या कुटुंबाची. आता कुणावरही वेळ येऊ शकते, लक्षात घ्या, कुणावरही वेळ येऊ शकते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन, तुळजापूर.